26 ऑगस्टला सर्वत्र गोकुळाष्टमी मोठ्या उत्साहात संपन्न होणार असून अनेक ठिकाणी दहीहंडी स्पर्धेचे सुद्धा आयोजन करण्यात येणार आहे. यात मनसे पक्षाच्या वतीने दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा येत्या 28 ऑगस्टला गाडगेनगर परिसरातील गाडगे बाबा मंदिर समोरील जागेत भव्य दहीहंडी स्पर्धेचे आयोजन करण्यात आले आहे. या स्पर्धेचे मुख्य आकर्षण हिंदवी_पाटील यांची सुद्धा उपस्थिती राहणार आहे. यासोबतच अनेक मान्यवर उपस्थित राहून जल्लोषात दहीहंडी उत्सव साजरा होणार आहे. यावर आयोजित पत्रकार परिषदेत maharashtra नवनिर्माण सेनेच्या पदाधिकाऱ्यांनी माहिती स्पष्ट केली आहे.
नमस्कार, मी धीरज तायडे, amravati शहर अध्यक्ष. गेल्या 8 वर्षापासून आपण दहीहंडी साजरी करत असतो. गोकुळाष्टमी सणाचा, मराठी सणाचा मान सन्माननीय राजसाहेबांनी सांगितलेल्या मराठी सण हे खूप मोठ्या प्रमाणात साजरे झालेच पाहिजे. साहेबांच्या आदेशानुसार आपण गेल्या 8 वर्षापासून दहीहंडी करतोय. हे येणारं आपलं 8वं वर्ष आहे. आपण संत गाडगेबाबा प्रांगण, gadgenagar amravati येथे आपली भव्य विदर्भस्तरीय दहीहंडी राहते. दरवेळेस आपण कुठले ना कुठले प्रमुख आकर्षण म्हणून आपण सिने अभिनेत्री बोलत असतो. यावेळेस आम्ही लावणी सम्राज्ञी हिंदवी_पाटील यांना आमंत्रित केलेलं आहे. त्या पूर्ण टीम सोबत येणार आहे, आपल्या 15 टीम सोबत, आणि इथे लावणी सादर करणार आहे. मराठी मनाचा मान जो राहतो आणि जे लावणीमध्ये राहतो ते संस्कृती जपूनच सगळ्या गोष्टी होणार आहे. आणि आपण प्रमुख उपस्थिती म्हणून आमचे मार्गदर्शक पप्पूदादा पाटील, त्याच्यानंतर ॲडव्होकेट दादा प्रशांत देशपांडे साहेब, शिप्राताई मानकर आणि राजूदादा उंबरकर आणि विजयदादा राऊत असे आमचे प्रमुख उपस्थिती राहणार आहे. दरवर्षीप्रमाणे आमची दहीहंडी ही पहिली 1 लाखाच्या बक्षिसासाठी आपली दहीहंडी राहील 45 फुटावर, 50,000च्या बक्षिसासाठी आपली द्वितीय दहीहंडी राहील 35 फुटावर आणि 21,000च्या बक्षिसासाठी आपली दहीहंडी राहील 28 फुटावर. आपण दरवर्षी दहीहंडी खूप मोठ्या प्रमाणात साजरी करतो. हिंदू सण सगळ्या माझ्या तमाम amravati वासियांना आमंत्रण आपल्याद्वारे मी सगळ्यांना आमंत्रण देऊ इच्छितो की येणाऱ्या 28 तारखेला आपण खूप मोठ्या प्रमाणात गाडगेनगर समाधीसमोर प्रांगण तिथे आपण हजर व्हावं व सगळ्या दहीहंडीचा आस्वाद खूप मोठ्या प्रमाणात घ्यावा. लेडीजसाठी पण आपण स्वतंत्र व्यवस्था केली आहे. आपण खूप मोठ्या प्रमाणात दहीहंडीमध्ये सहभागी व्हावं व आपल्या दहीहंडीची शोभा वाढवावी हीच मी विनंती करतो. जय हिंद, जय maharashtra.